Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राज्यपालांच्या आदेशाचे काटेकोरपणे पालन करून प्राथमिक शाळा सकाळी 9लाच सुरू कराव्यात: विक्रम राठोड. राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांच्या आदेशानुसार विधानसभेत परिपत्रक काढून प्राथमिक शाळा, प्री प्रायमरी स्कूल सकाळी 7:30 ऐवजी 9 वाजता भरवण्यात याव्यात. या नियमाचे काटेकोरपणे पालन करावे, असे युवा सेना प्रदेश सहसचिव विक्रम राठोड यांनी म्हटलंय. प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी यांना त्यांनी निवेदन दिलंय. यात त्यांनी म्हटलंय की नवीन शैक्षणिक धोरणांचा विचार करून कोवळ्या वयातील मुलांची झोप पूर्ण व्हावी यासाठी या शाळेच्या वेळेत बदल करण्याचे सुचवण्यात आले आहेत. त्यात सकाळी 7:30 ऐवजी सकाळी 9 वाजता ही वेळ शाळा सुरू करण्यासाठी ठरवण्यात आले आहे. नगर शहरातील काही प्री प्रायमरी स्कूल ही वेळ पाळतात, पण शहरातील बऱ्याच शाळा या सरकारी नियमाला केराची टोपली दाखवतात. यावेळी युवा सेना जिल्हाप्रमुख रविभाऊ वाकळे, जिल्हाप्रमुख प्रशांत भाले, शहर प्रमुख हर्षवर्धन कोतकर, शिक्षक सेना जिल्हाप्रमुख अंबादास शिंदे, उपशहर प्रमुख मुन्ना भिंगारदिवे, शुभम मिरांडे, अमित लड्डा, श्याम सोनावणे, सुमित धेंड, गुड्डू भालेराव, कालू जग्गड, ओमकार सातपुते, गौरव ढोणे, उमेश काळे, सुनील भोसले, आनंद राठोड, सचिन गोंधळे, बाळू जरे, अक्षय नागपुरे, प्रशांत पाटील, अशोक दहिफळे, सुरेश क्षीरसागर, अरुण झेंडे, डॉक्टर श्रीकांत चेमटे आदींसह युवा सैनिक, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी नगर शहरातल्या ZP ऑफिसमध्ये शिक्षण अधिकारी पाटील साहेब यांना आज निवेदन देण्यासाठी आलो होतो. आज आपण पाहतोय की या राज्याचे राज्यपाल रमेशजी बैस साहेब यांनी काही महिन्यापूर्वी एक महाराष्ट्रातील सगळ्या ज्या शाळा आहे त्यांच्यासाठी एक आदेश काढलं होतं की ज्या सकाळच्या शाळा असतात 7 वाजताच्या, त्या लवकर त्या 9 वाजता त्या ठिकाणी चालू कराव्यात. पण या नगर शहरात काही शाळा आहे असे की त्यांना याच्याशी काही घेणं नाही आहे. कोणत्या अधिकाऱ्यांनी ती शाळा, कोणतेच शिक्षण अधिकारी जे वरून नियम येतात त्याचं कोणतंही पालन करत नाही. काही पालक माझ्याकडे त्या ठिकाणी तक्रार घेऊन आले होते की आमच्या विद्यार्थ्यांची रात्र झोप होत नाही, त्यांच्या शरीरावर परिणाम होतात, ते त्यांच्या मानसिकतेवर परिणाम होतोय. काय झालंय आता विद्यार्थी सुद्धा मोबाईल आणि या जगात रात्रीभर 11-12 वाजेपर्यंत मुलं मोबाईल खेळतात, त्यामुळं सकाळी 5 वाजता उठून त्यांचा झोप होत नाही, त्यामुळं त्यांच्या शरीरावर पण परिणाम होतो. तर याचा विचार करून त्या ठिकाणी सरकारने सगळ्या गोष्टी 9 वाजता ही शाळा चालू व्हावी असा आदेश काढला होता, पण नगर शहरात होत नसल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं आहे पाटील साहेबांना की नियम सगळ्यांनी काटेकोरपणे पाळले पाहिजे आणि जे पण शाळा कॉलेज जर शाळा असं करत नसेल तर त्या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या स्टाईलने त्या ठिकाणी आंदोलन करून त्या शाळेंना उत्तर देऊ.
आज आपण बघतो की उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर शाळा सुरू झालेल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे पुन्हा एकदा या कॉन्व्हेंट शाळेंचा जो त्यांचा जो एक खातीपणा किंवा एक त्यांचं जे मनमानी कारभार जो चाललेला आहे, त्यांनी त्याची परंपरा ह्याही वर्षी तशीच ठेवलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश असताना, शासनाचा आदेश असताना की तुम्ही लहान मुलांच्या शाळा म्हणजे पहिली ते पाचवीपर्यंत शाळा 9 वाजल्या 9च्या अगोदर चालू करायच्या नाहीत असा आदेश असताना पुन्हा एकदा या काही ठराविक शाळांनी त्यांचं जे शाळा चालू करण्याचा टायमिंग आहे तो शासनाचा आदेश न मानता, न पाळता अगोदर 7 वाजता, 7:30 वाजता असं चालू करण्याचा तो त्यांनी कारभार ठेवलेला आहे. शासनाने हा जो एक निर्णय दिलेला आहे की शाळा 9 वाजता चालू करा, ह्याच्या मागे काहीतरी कारण आहे. ते कारण असं आहे की लहान मुलांचं जे त्यांना शारीरिक त्रास होत होता, लवकर उठून शाळेत जायचं, त्यांची जी दगदग होत होती ती कमी होण्याकरिता त्यांनी हे सगळं केलेलं होतं. असं असताना या कॉन्व्हेंटसारख्या शाळा त्यांचं हे शासनाचा आदेश मानत नाही आहे. त्या निमित्ताने आम्ही आज इथं आलो होतो व आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं की या शाळेंचा जो मनमानी कारभार आहे लवकरात लवकर थांबवावा. एवढं म्हणून दोन शब्द. जय.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.